आणि ब्रेकनंतर स्वागत. एक मोठी बातमी Nana Patole यांच्या संदर्भातली. साकोलीमध्ये Nana Patole यांचा विजय झाल्याची बातमी येते आहे. मगापासून आपण बातम्या बघतोय, Nana Patole पिछाडीवर दिसत होते, मात्र नाना पटोलेंचा साकोलीमध्ये निसटता विजय झालाय. अवघ्या पाचशे एकोणतीस मतांनी Nana Patole विजयी झालेत आणि खरंच काँग्रेससाठी हा जरी नाना पटोलेंचा विजय असला तरी देखील हा मोठा धक्का म्हणावा लागेल. फक्त पाचशे एकोणतीस मतांनी नाना पटोलेंचा निसटता विजय साकोलीमधनं. कारण तिकडे विदर्भात काँग्रेसचे बडे नेते आणि इतर ठिकाणी सुद्धा काँग्रेसच्या बड्या नेत्यांचा पराभव झालेला आपण बघितला. Nana Patole यांचा साकोलीमध्ये अगदी निसटता विजय झालाय, पाचशे एकोणतीस मतानं त्यांचा विजय झालाय. मात्र ही काही गोष्ट फार चांगली नाही काँग्रेससाठी, जरी नाना पटोलेंचा विजय झालेला असला तरी. आणखी एक मोठी बातमी या संदर्भातली, वर्षावरती शिवसेना कार्यकारिणीची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये काही ठराव मांडण्यात आले, प्रस्ताव मांडण्यात आले. मुख्यमंत्री शिंदेंच्या अभिनंदनाचा प्रस्ताव मंजूर झाला आणि नवीन सरकार स्थापन करण्याचे अधिकारी अधिकार हे मुख्यमंत्र्यांना देण्यात आले. मित्रपक्षांची चर्चा करून मित्रपक्षांची चर्चा आणि काही निर्णयाचे अधिकार सुद्धा एकनाथ शिंदे यांना देण्यात आले.
तर या सगळ्यामध्ये साकोलीतून Nana Patole यांना निसटता विजय मिळालेला आहे. ज्या प्रकारची लढत तिथं त्यांना देण्यात आलेली होती, या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांच्यासाठी हा विजय अतिशय खडतर होता असं म्हणावं लागेल. शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना झुंज द्यावी लागली आणि मग त्यांचा अखेर हा निसटता विजय झालेला आहे. पण भाज-, भाजपच्या अनेक नेत्यांनी काँग्रेसच्या